पालखेडची लढाई मराठा साम्राज्याच्या विस्तारातला मैलाचा दगड या लेखाचं वाचन मी आता करतोय. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. पालखेडची लढाई मराठा साम्राज्याच्या विस्तारातला मैलाचा दगड. छत्रपती शाहू महाराज 1708 साली मुघलांच्या प्रदीर्घ कैदेतून सुटका होऊन नर्मदा ओलांडून महाराष्ट्रात आले. मराठी मुलखातल्या सरदारांना आपलंसं करून त्यांनी स्वराज्याच्या पुनर्बांधणीला सुरुवात केली. औरंगजेबाच्या मराठी मुलखावरच्या आक्रमणानं आलेली मरगळ त्यांनी झटकून काढली. सुरुवातीला स्वकीयांनी विरोधच केला. जवळपास 20 वर्ष साताऱ्याची म्हणजे छत्रपती शाहू महाराजांची गादी खरी वारस का कोल्हापूरच्या महाराणी ताराबाईंची गादी खरी वारस असा बराच वाद चालला. परंतु काळानुसार छत्रपती शाहू महाराजांनी सरदारांशी धोरणीपणानं आणि संयमानं वागत बरंच राजकारण स्थिर केलं. अनेक जुने सरदार आपलेसे केले. छत्रपती शाहू महाराज अत्यंत धोरणी, संयमी आणि माणसं ओळखण्यात पटाईत होते. त्यांनी आपल्या जवळपास अर्धशतकाच्या शासनकाळात अनेक माणसं जोडून मराठा साम्राज्याचा विस्तार केला. 1708 ते 1728पर्यंत माळवा, महाराष्ट्र, गुजरात, दक्षिणेकडच्या प्रदेशात झालेला मराठा साम्राज्याचा विस्तार आता मुख्यतः निजामाला नकोसा झाला होता. या विस्तारवादानं मोगल साम्राज्य संपेल हा धोका निजाम वारंवार सर्व देशभर देत होता आणि एकदाचं छत्रपती शाहूंचं राज्य बुडवलं म्हणजे हा धोका कायमचा संपेल या दृष्टीनं त्यानं राजकारण चालवलं होतं. अनेक मराठा सरदार तसंच त्यावेळी कोल्हापूरच्या गादीवर असलेले संभाजी महाराज यांना निजामानं जवळ केलं होतं. अनेक मराठी मुलखांवर सारख्या स्वाऱ्या करून तो मुलूख तो बेचिराख करत होता. त्याचा स्वतःच्या तोफखान्यावर प्रचंड विश्वास होता. 1727पासून निजाम मराठा राज्य बुडवण्याच्या मोहिमेवर जोरात कामाला लागला. छत्रपती शाहू महाराजांनी सर्व मराठा सरदारांशी संधान साधून येणाऱ्या आक्रमणाची तयारी केली. निजामातर्फे पुणे प्रांताची दंगल 1727च्या पावसाळ्यात सुरू झाली. ऐवज खान औरंगाबादकडून चालून आला. त्याचा समाचार सिन्नरजवळ तुकोजी पवार यांनी चांगलाच घेतला. चंद्रसेन जाधव हा निजामाच्या बाजूनं उपद्रव करत होता. त्यांना फत्तेसिंग आणि रघुजी भोसले यांनी गाठून त्याचा साफ पराभव केला.
1727च्या अखेरपर्यंत निजामानं पुणे प्रांतात प्रचंड धुमाकूळ घातला होता. नगरमार्गे खानदेशात येऊन तिथं पेशव्यांशी लढाई करायची त्यानं तयारी केली होती. परंतु निजामाच्या या सगळ्या गुप्त चाली ओळखून बाजीराव पेशव्यांनी भराऱ्या मारून निजामाचा मुलूक साफ उद्ध्वस्त करून टाकला. निजामाचा धनाढ्य प्रदेश लुटून बेचिराख केला आणि तिथून बाजीराव पेशव्यांनी गुजरातकडे प्रस्थान करून अनेक हल्ले केले. बाजीराव पेशव्यांनी हा चौफेर हल्ला अत्यंत सूक्ष्म अभ्यास करून केला होता. या संपूर्ण मोहिमेचा बाजीराव पेशवे यांचा उद्देश निजामाला कुठेतरी सोयीच्या जागी चिमट्यात पकडावा असा होता. उत्तरेकडून निजामाला मदत येऊ न देता त्याचा प्रदेश लुटला की पुणे प्रांताची मिठी सोडून तो उत्तरेकडे यावा अशी बाजीरावांची अपेक्षा होती आणि ती अपेक्षा खरीही ठरली. बाजीराव औरंगाबादला चालून येतोय हे कळल्यावर निजाम आपल्या राजधानीच्या रक्षणाकरता परत फिरला. दरम्यान बाजीरावानं निजामाचा प्रदेश उद्ध्वस्त केला आणि या प्रदेशात निजामाला वैरण दाणापाणी मिळू नये अशी व्यवस्था केली. रस्त्यात नदी नाले होते, त्याचे उतार बाजीरावानं अडवले. अशा रीतीनं गनिमी काव्यानं बाजीरावानं निजामाला जेरीला आणलं. 25 फेब्रुवारी 1728 रोजी पालखेड नजीक अकस्मात येऊन बाजीराव पेशव्यांनी आपल्या सरदारांच्या मदतीनं निजामाच्या कोंडमाऱ्याला सुरुवात केली. निजाम चोहूबाजूने घेरला गेला. पालखेड हे औरंगाबादच्या पश्चिमेला 20 मैल आणि वैजापूरच्या पूर्वेला 10 मैलावर आहे. निजामाचा तोफखाना दूर मागं राहिला होता. बाह्य प्रदेशाशी त्याचं दळणवळण साफ तुटलं. त्याला वैरण अन्नपाणी काहीच मिळेनासं झालं. तो हैराण झाला. त्याची जोरदार कोंडी झाली. आता निजामाला शरण आल्याशिवाय पर्याय नव्हता आणि निजामाला त्याच्या सरदारामार्फत मराठ्यांशी तह करावा लागला. मुंगी शेवगाव इथं हा तह झाला, म्हणून इतिहासात मुंगी शेवगावचा तह म्हणून हा तह प्रसिद्ध आहे. या तहात 17 कलम आहेत, परंतु मुख्यतः दक्षिणेच्या 6 सुभ्यांवर मराठ्यांचे हक्क सुरळीत चालावे, पुन्हा या हक्काला बाधा येऊ नये याकरता या ठिकाणी तटबंदीच्या ज्या जागा आहेत त्या मराठ्यांच्या हवाली कराव्यात. या तहाच्या मुख्य अटी निजामानं मान्य केल्या. अशा प्रकारे पालखेडचा संग्राम मराठ्यांनी जिंकला आणि तो मराठा साम्राज्याच्या विस्ताराकरता मोठी कलाटणी देणारा ठरला.
यामुळं मराठा साम्राज्यावर आलेलं निजामाचं संकट दूर झालं. मराठा साम्राज्याचे एकछत्री प्रमुख म्हणून छत्रपती शाहू महाराज हेच पुढं कार्यविस्तार बघू लागले. या लढाईचं दुसरं यश म्हणजे अनेक जुने सरदार मागं पडून नवीन घराणी पुढं आली. छत्रपती शाहू महाराजांनी अनेकांना विनंती करून संग्रामात सामील होण्याचा आग्रह धरला. ज्यांनी तो मानला ते पुढच्या काळात उदयाला आले. शिंदे, होळकर, पवार, गायकवाड यासारखी कितीतरी सरदारांची घराणी या विजयानंतर उदयाला आली आणि त्यांचा प्रभाव पुढची 300 वर्षे टिकून राहिला. मोहिमेचा तिसरा परिणाम म्हणजे पेशवा बाजीराव यांची छाप चहूकडं कायमची बसली. हा त्यांचा निर्णायक स्वरूपाचा पहिला विजय होता. या विजयाच्या आत्मविश्वासानं त्यांनी पुढच्या 12 वर्षात संपूर्ण भारतात अनेक दिग्विजय मिळवले. चौथा परिणाम म्हणजे तोफखान्यावर गनिमी काव्याचा प्रयोग वरचढ ठरला, कारण तोफखाना वापरून निजामानं पुणे प्रांतात खूप थैमान घातलं होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि नंतर संताजींनी स्थापित केलेल्या गनिमी काव्याच्या युद्धपद्धतीचा वापर करून छत्रपती शाहू महाराज आणि बाजीराव पेशवे यांच्या जोडीनं युद्ध जिंकलं. या युद्धामुळं निजामाचं युद्धकौशल्य उघडं पडलं. या युद्धामुळं पुढच्या 50 वर्षाच्या मराठा साम्राज्याच्या विस्ताराला सुरुवात झाली. पालखेडची लढाई ही छत्रपती शाहू महाराज यांच्या अजोड मुत्सद्देगिरीचा, धोरणी स्वभावाचा जसा विजय आहे, तसाच बाजीराव पेशव्यांच्या अनाकलनीय युद्धकौशल्याचा विजय आहे. गुजरातमधून फक्त काही दिवसात येऊन निजामाला त्यांनी चकित करून टाकलं आणि पुढं याच युद्धनीतीचा वापर करून थेट दिल्लीवर आक्रमण केलं. पालखेडची लढाई ही मराठा साम्राज्याच्या विस्तारात मैलाचा दगड ठरली. पालखेडची लढाई मराठा साम्राज्याच्या विस्तारातला मैलाचा दगड या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. त्यांचा मोबाईल नंबर 9511859939. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.